नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC exams online academy आपल्या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बघणार आहोत आपले 9 डिसेंबरचे जे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत ते आपण आज बघणार आहोत. तर सर्व विद्यार्थी मित्रांनी पटापट जे आहे ते जॉईन होऊन घ्या. तर त्याआधी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही गुगल प्ले स्टोअरला गेल्यानंतर तिथे तुम्हाला काय करायचं आहे तर गुगल प्ले स्टोअरवरून जे आपलं स्पर्धापत्र अकॅडमी हे ॲप आहे ते तुम्हाला ते डाउनलोड करायचं आहे. ते ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला जे आपले खालील सर्व पेपर आहेत ते अगदी मोफत उपलब्ध आहेत. त्यामध्ये तुम्ही चालू घडामोडी, त्यानंतर मराठी व्याकरण, त्यानंतर पोलीस भरती सर्व प्रश्नसंच आणि राज्यसेवा सर्व प्रश्नसंच, त्यानंतर जे आगामी रेल्वे भरती येणार आहे तर तुम्हाला NTPC, त्यानंतर जे आहेत महाभरती, हे सर्व पेपर्स तुम्हाला तिथे उपलब्ध आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांनी आपलं स्पर्धा मंत्र अकॅडमी हे ॲप डाउनलोड नसेल केलं तर पटापट डाउनलोड करून घ्या. आज आपण जे आहेत आपले 9 डिसेंबरचे जे आहेत ते चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. चला तर आपण आजच्या आपल्या लेक्चरला सुरुवात करूयात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला प्रश्न क्रमांक 1 विचारलेला आहे, कोणत्या राज्यात रॅट होल मायनिंग यांच्यासाठी ओळखला जाणारा मुलामिलियांग हा खेडा आहे? कोणत्या राज्यात रॅट होल मायनिंग यांच्यासाठी ओळखला जाणारा मुलामिलियांग हा खेडा आहे? सिक्कीम, त्यानंतर आसाम, त्यानंतर मेघालय की मणिपूर? कुठलं राज्य आहे की त्या राज्यात रॅट होल मायनिंग यांच्यासाठी ओळखला जाणारा मुलामिलियांग हा खेडा आहे असं विचारलेलं आहे आपल्याला. तर कुठल्या राज्यात आहे असं विचारलेलं आहे. तर त्याचे राईट आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो मेघालय जे राज्य आहे त्या मेघालय राज्यात मेघालयाच्या ईशान्य भागात पूर्व जयंतिया हिल्स, जे पूर्व जयंतिया हिल्स आहे.
पूर्व जयंतिया हिल्स या जिल्ह्यात रॅट होल मायनिंग यांच्यासाठी जो आहे तो ओळखला जाणारा पूल बांधण्यात आलेला आहे आणि तिथल्या खदानांप्रमाणे प्रवेश करण्यासाठी एक संकरित मार्ग आहे तो, तर हे पण लक्षात असू द्या. आणि कोळसा काढण्यासाठी 4 ते 5 फूट जे आहे ते व्यासाचे असते, 4 ते 5 फूट व्यासाचे, त्याचा जो व्यास असतो तो 4 ते 5 फूट व्यासाचा असतो. त्यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक 2 मध्ये विचारलेला आहे, कोणत्या संरक्षण दलाने कृत्रिम तंत्रज्ञानामधली क्षमता दर्शवण्यासाठी स्वार्म ड्रोनची चाचणी घेतली? कोणत्या संरक्षण दलाने कृत्रिम तंत्रज्ञानामधली क्षमता दर्शवण्यासाठी स्वार्म ड्रोनची चाचणी घेतली? भारतीय हवाई दल, त्यानंतर भारतीय भूदल, त्यानंतर केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल आणि जे आहे ते हिंदी तिबेटी सीमा पोलीस बल म्हणजेच ITBP, त्यानंतर CISF, त्यानंतर भारतीय हवाई दल की भारतीय भूदल. चला बघूयात किती विद्यार्थी जे आहेत ते राईट आन्सर देत आहे. तर त्याचे जे राईट आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो, ते राईट आन्सर आहे 1 नंबरचं भारतीय हवाई दल जे आहे त्या कृत्रिम तंत्रज्ञानामधली क्षमता दर्शवण्यासाठी जे आहे ते स्वार्म ड्रोनची चाचणी करणार आहे. स्वार्म ड्रोनची जी आहे ती चाचणी करणार आहे. स्वार्म ड्रोनची जी आहे ती चाचणी करणार आहे. तर हे लक्षात असू द्या, भारतीय हवाई दल स्वार्म ड्रोनची चाचणी करणार आहे. त्या संरक्षण दलाने जी आहे जी प्रक्रिया आहे ती केली होती. चला तर जे नवीन विद्यार्थी मित्र जॉईन आहेत त्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जे आपलं चॅनल आहे MPSC exams online academy याला सबस्क्राईब करा जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी, जेणेकरून तुम्हाला आपले नवीन नवीन अपडेट्स व व्हिडिओ बघायला मिळतील. त्यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक 3 विचारलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, प्रथमच कोणत्या देशाने प्रयोगशाळेत तयार केलेल्या मांसाची विक्री करण्यास मंजुरी दिली? जर्मनी, त्यानंतर कॅनडा, त्यानंतर सिंगापूर की मलेशिया? प्रथमच कोणत्या देशाने प्रयोगशाळेत तयार केलेल्या मांसाची विक्री करण्यास आहे जी मंजुरी दिली? जर्मनी, त्यानंतर कॅनडा, त्यानंतर सिंगापूर की मलेशिया?
कुठला जो देश आहे की त्या देशाने जे आहे प्रथमच प्रयोगशाळेत जे आहे ते मांस तयार केलेलं आहे तर त्याला विकण्यास परवानगी दिली आहे असं विचारलेलं आहे, विक्री करण्यास मंजुरी दिली. तर त्याचं जे राईट आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो, कुठला जो देश आहे तर त्या देशाचं नाव आहे सिंगापूर. या देशाने जे आहे ते प्रथमच प्रयोगशाळेत जे आहे तयार केलेल्या मांसाची विक्री करण्यास जे आहे ते मंजुरी दिलेली आहे. आणि अमेरिकेच्या ईस्ट जस्ट या कंपनीने त्यांचे जे आहे ते त्यावर प्रक्रिया केली होती. ईस्ट जस्ट या कंपनीने ते मांस तयार केले होते. कुठली तर अमेरिकेची ईट जस्ट या कंपनीने जे आहे ते मांस जे आहे ते मांसावर प्रक्रिया करून ते मांस जे आहे ते तयार केलं होतं. कुठे तर सिंगापूर या देशाने ते आहे त्या मांसाची जी आहे ती विक्री करण्याची जी आहे ती मंजुरी दिली होती. आणि जे केली होती प्रयोगशाळा ती कुठल्या देशाची होती तर ती अमेरिकेची होती, ईस्ट जस्ट कंपनी या कंपनीने. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला चौथ्या प्रश्नामध्ये विचारलेला आहे, अन्नपदार्थांची तपासणी करण्यासाठी उपयोगात येणाऱ्या NMR स्पेक्ट्रोस्कोपीच्या संदर्भात दिलेली विधाने विचारात घ्या. NMR spectroscopy याचे पूर्ण नाव न्यूक्लिअर मॅग्नेटिक रेझोनन्स स्पेक्ट्रोस्कोपी असे आहे. त्यानंतर दुसरे विधान दिलेले आहे, ते एक असे जैविक तंत्र आहे ज्याचा उपयोग गुणवत्तेच्या तपासणीसाठी केला जातो आणि नमुन्यातले पदार्थ आणि शुद्धता निश्चित करण्यासाठी संशोधनात वापरले जाते. तर दिलेल्यापैकी कोणते विधान आहे ते अचूक आहे असं विचारलेलं आहे आपल्याला. दिलेल्यापैकी कोणते विधान अचूक आहे? अन्नपदार्थाची तपासणी करण्यासाठी उपयोगात येणाऱ्या NMR स्पेक्ट्रोस्कोपीच्या संदर्भात खालील विधाने विचारात घ्या असं दिलेलं आहे. चला बघूयात किती जण राईट आन्सर देत आहे. NMR ही स्पेक्ट्रोस्कोपी याचे पूर्ण नाव विचारले होतं, न्यूक्लिअर मॅग्नेटिक रेझोनन्स स्पेक्ट्रोस्कोपी असं होतं. तर त्याचे जे राईट आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो, फक्त एक हे अचूक असल्यामुळे म्हणजेच केवळ 2 हे अचूक आहे, म्हणजेच बी जे उत्तर आहे ते अगदी बरोबर आहे.
जे दुसरं विधान आहे ते एक जैविक तंत्र आहे आणि ज्याचा उपयोग गुणवत्तेच्या तपासणीसाठी आहे जो केला जातो आणि नमुन्यातले पदार्थ आणि शुद्धता निश्चित करण्यासाठी त्याचा सुद्धा संशोधनात जो आहे तो वापर केला जातो. तर हे लक्षात असू द्या. त्यानंतर जे आहे ते न्यूक्लिअर मॅग्नेटिक रेझोनन्स आहे. न्यूक्लिअर मॅग्नेटिक रेझोनन्स त्याला NMR म्हणतो. त्यांच्या नमुन्याचा जो आहे रासायनिक विश्लेषणामध्ये वापरला जाणारा विश्लेषणात्मक तंत्र आहे, तर ते NMR म्हणून वापरलं जातं. तर हे लक्षात असू द्या, केवळ एक हे त्याचा अचूक आन्सर विचारलं होतं, तर 2 नंबरचा आन्सर अगदी बरोबर आहे. चला तर जे नवीन विद्यार्थी आपले जॉईन झाले असतील त्यांनी पटापट आपल्या व्हिडिओला लाईक करा विद्यार्थी मित्रांनो, आणि आपलं चॅनल आहे MPSC exams online academy, तर त्याला सबस्क्राईब करा जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही गुगलवर गेल्यानंतर तुम्हाला तिथे काय सर्च करायचं आहे तर MPSC exams ही आपली वेबसाईट आहे, ही तिथे तुम्हाला सर्च करायची आहे. ती सर्च केल्यानंतर तुम्हाला तिथे सर्व प्रश्नसंच दिसतील. त्या सर्व प्रश्नसंचावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आपण जे आपले डेली 8 पेपर्स असतात ते आपण तिथे अपलोड करत असतो. त्यामध्ये तुम्ही पोलीस भरती, त्यानंतर मराठी व्याकरण, त्यानंतर महाभरती, कंबाईन, राज्यसेवा, त्यानंतर NTPC papers असे खूप सारे पेपर्स आणि सराव प्रश्नसंच तुम्हाला तिथे उपलब्ध आहेत. त्यानंतर तुम्ही टेस्टसुद्धा सोडवू शकता. त्यावर ईमेल ID टाकल्यानंतर तुम्हाला ती टेस्टची जी PDF आहे ती तुमच्या ईमेल IDवर प्राप्त होऊ शकते. तर सर्वांनी जी आहे ती आपली जी वेबसाईट आहे ती वेबसाईटवर व्हिजिट द्या आणि खूप साऱ्या प्रश्नांचा सराव करा. त्यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक 5 विचारलेला आहे, कोणत्या देशाच्या न्यायालयाने अनधिकृत स्थलांतरितांच्या हक्काच्या संरक्षणासाठी DACA कार्यक्रमाला चालू ठेवण्याचा निर्णय दिला? संयुक्त राज्य अमेरिका, त्यानंतर ब्रिटन, त्यानंतर इटली का इस्रायल? कोणत्या देशाच्या न्यायालयाने अनधिकृत स्थलांतरितांच्या हक्कांच्या संरक्षणासाठी DACA कार्यक्रमाला चालू ठेवण्याचा निर्णय दिला? संयुक्त राज्य अमेरिका, त्यानंतर ब्रिटन, त्यानंतर इटली की इस्रायल? तर चला आपल्याला प्रश्न क्रमांक 5 आहे तो विचारला होता, कोणत्या देशाच्या न्यायालयाने अनधिकृत स्थलांतरितांच्या हक्कांच्या जे आहे ते संरक्षणासाठी DACA कार्यक्रमाला चालू ठेवण्याचा निर्णय दिला? संयुक्त राज्य अमेरिका, त्यानंतर ब्रिटन, त्यानंतर इटली का इस्रायल?
DACA कार्यक्रमाला चालू ठेवण्याचा जो आहे तो निर्णय दिला होता असं विचारलं होतं. तर तो कुठला देश आहे? तर त्याचा राईट आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो 1 नंबरचा, म्हणजे संयुक्त राज्य अमेरिका. जे अमेरिका आहे म्हणजे USA, ते अनधिकृत स्थलांतरितांच्या हक्कांच्या संरक्षणासाठी DACA म्हणजेच DACAचा लॉंग फॉर्म काय होतो? DACA, तर deferred action for childhood, deferred action for childhood, for childhood arrived, deferred action for childhood arrived हे जे आहे या कार्यक्रमाला चालू ठेवण्याचा जो आहे तो निर्णय दिला होता. कशाच्या अंतर्गत? तर DACA या कार्यक्रमाला चालू ठेवण्याचा कोणी दिला होता, कुठल्या देशाने दिला होता? तर तो संयुक्त राज्य अमेरिका या देशाने जो आहे तो दिला होता. हे पण लक्षात असू द्या. चला, जे आपले नवीन विद्यार्थी मित्र जॉईन झालेले आहेत त्यांनी पटापट जे आहे ते आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपलं MPSC exams online academy हे यूट्यूबला चॅनल आहे तर त्याला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपले नवनवीन व्हिडिओ अपडेट जे आहेत ते बघायला मिळतील. त्यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक 6 विचारलेला आहे, कोणत्या जिल्ह्यात संस्थात्मक सेवा सुविधा वितरित करण्यास चालना देण्याच्या उद्देशाने डोली सेवा कार्यक्रम जो आहे तो आयोजित करण्यात आला? डोली सेवा कार्यरत आहे कोणत्या जिल्ह्यात? देहरादून, त्यानंतर लखनौ, त्यानंतर हिमाचल की नैनिताल? कोणत्या जिल्ह्यात संस्थात्मक सेवा सुविधा वितरित करण्यास चालना देण्याच्या उद्देशाने डोली सेवा कार्यरत करण्यात आली असं विचारलं होतं. देहरादून, लखनौ, हिमाचल की नैनिताल? कोणता जिल्हा आहे की त्या जिल्ह्यामध्ये जे आहे ती डोली सेवा जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. तर त्याचं जे राईट आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो ते आहे नैनिताल, म्हणजे उत्तराखंडमधील जे आहे उत्तराखंड राज्य. तर उत्तराखंड राज्यात काय आहे तर नैनिताल हा जिल्हा आहे, नैनिताल. तर या नैनिताल जिल्ह्यात जे आहे ते डोंगराळ दुर्गम भागात संस्थात्मक सेवा सुविधा सुरू करण्यात चालना देण्यासाठी जी आहे ती डोली सेवा जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे, डोली सेवा. आणि महिलांना त्यांच्या प्रसूती काळात तपासण्यासाठी ही सेवा आहे. महिलांना त्यांच्या प्रसूती काळात महिला त्यांच्या ते प्रसूती काळात तपासणीसाठी जी आहे ती ही सेवा सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक 7 मध्ये विचारलेला आहे, कोणत्या देशाने कोविड-19 महामारीला प्रतिसाद देण्यासाठी लक्षाधीश कर कायदा मंजूर केला? कुठला असा देश आहे की त्या देशाने जे आहे कोविड-19 महामारीला प्रतिसाद देण्यासाठी लक्षाधीश कर कायदा मंजूर केला? कुठला देश आहे? अर्जेंटिना, त्यानंतर चिली, त्यानंतर जे आहे ऑस्ट्रेलिया की ब्राझील. कुठला देश आहे? अर्जेंटिना, त्यानंतर चिली, त्यानंतर जे आहे विचारले आपल्याला ऑस्ट्रेलिया की ब्राझील. कोविड-19 महामारीला प्रतिसाद देण्यासाठी विचारलं होतं, लक्षाधीश करार केला. तर त्याचं जे राईट आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो ते आहे अर्जेंटिना. अर्जेंटिना या देशाने जे आहे त्या देशाने तो करार केला होता. दक्षिण अमेरिका उपखंडात होता. कुठला अर्जेंटिना देश कुठं आहे? अर्जेंटिना कुठे आहे? तर दक्षिण जे अमेरिका आहे त्या खंडात, दक्षिण अमेरिका खंडात जो आहे हा देश आहे, हे लक्षात असू द्या. आणि कोविड-19 महामारीला प्रतिसाद देण्यासाठी लक्षाधीश कर कायदा जो आहे तो केला होता, मिलियनेअर टॅक्स. आणि देशातल्या जवळपास 12,000 श्रीमंत लोकांना हा कर लागू केला जाणार आहे. 12,000 लोकांना, 12,000 लोकांना जो आहे हा कर कायदा जो आहे तो लागू केला जाणार आहे. आणि ज्यांचा उपयोग सामाजिक विकास, आरोग्य, त्यानंतर नैसर्गिक वायू उपक्रम यासाठी जो आहे शिष्यवृत्तीसाठी विद्यार्थ्यांना सुद्धा त्याचा फायदा होणार आहे. त्यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक 8 विचारला होता, कोणत्या बाबतीत रोशनी अधिनियम 2001 तयार करण्यात आले आहे? कोणत्या बाबतीत रोशनी अधिनियम 2001 तयार करण्यात आले आहे? जलविद्युत निर्मिती, त्यानंतर सौर ऊर्जा प्रकल्प, त्यानंतर जम्मू काश्मीर येथील भूखंड व जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेशातल्या वनांचे संरक्षण. जलविद्युत निर्मिती, त्यानंतर सौर ऊर्जा प्रकल्प, त्यानंतर जम्मू काश्मीर येथील भूखंड आणि त्यानंतर जम्मू व काश्मीर केंद्रशासित प्रदेशातील वनांचे संरक्षण.
कोणत्या बाबतीत जे आहे ते रोशनी अधिनियम 2001 बद्दल विचारलं आहे. रोशनी अधिनियम 2001 तयार करण्यात आले आहे. जलविद्युत निर्मिती, त्यानंतर सौर ऊर्जा, त्यानंतर जम्मू काश्मीर येथील भूखंड व जम्मू काश्मीर येथील केंद्रशासित प्रदेशातील वनांचे संरक्षण असं विचारलं आहे आपल्याला. तर त्याचं जे राईट आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो ते 3 नंबरचं आहे. जम्मू काश्मीर येथील भूखंडासाठी रोशनी अधिनियम 2001 जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. आणि हा कायदा जो होतो तो औपचारिकपणे जम्मू काश्मीरची राज्यभूमी म्हणजेच व्यापारी यांना मालकी हक्क देणे यासाठी जो आहे तो अधिनियम 2001 म्हणून ओळखला जात होता. आणि जलविद्युत प्रकल्पासाठी स्रोतांची उपलब्धता निर्माण करण्याच्या उद्देशाने हा कायदा जो आहे तो तयार करण्यात आला होता. तर लक्षात असू द्या, जम्मू व काश्मीर येथील भूखंडासाठी रोशनी अधिनियम 2001 जे आहे ते सुरू करण्यात आलं होतं. त्यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक 9 विचारलेला आहे, कोणता सर्वाधिक कोविड-19 लसी खरेदी करणारा देश ठरला? कोणता सर्वात? वसीम पठाण यांनी 8चं 3 आन्सर दिलं होतं. तर कोणता जो आहे तो कोविड-19 लसी खरेदी करणारा जो आहे तो आपल्याला सर्वात मोठा देश होता असं विचारलेलं आहे. संयुक्त राज्य अमेरिका, त्यानंतर भारत, त्यानंतर ब्रिटन की फ्रान्स? चला पटापट सर्वांनी आन्सर द्या. संयुक्त राज्य अमेरिका, त्यानंतर भारत, त्यानंतर ब्रिटन की फ्रान्स?
कुठला जो देश आहे की त्यांनी जे आहे तयार केलं होतं. वसीम पठाण यांनी भारत आन्सर दिलं होतं. त्यानंतर जे आहे भारत, ब्रिटन, फ्रान्स, त्यानंतर संयुक्त राज्य जे आहे ते अमेरिका. तर त्याचं जे राईट आन्सर होतं विद्यार्थी मित्रांनो, कोविड-19 लसी जो आहे तो खरेदी करणारा जो आहे तो देश ठरला. चला पटापट आन्सर द्या. तर त्याचं जे राईट आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो ते आहे 2 नंबरचं, म्हणजे जो भारत हा देश आहे, भारत हा देश. तर कुठला देश आहे? संयुक्त राज्य अमेरिका, त्यानंतर जे आहे ब्रिटन, त्यानंतर फ्रान्स. तर त्याचं जे राईट आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो ते राईट आन्सर आहे 2 नंबरचं. कुठला देश आहे? तर भारत हा देश सर्वाधिक जे आहे ते लसी खरेदी करणारा जो आहे तो पहिला देश ठरलेला आहे. भारत सर्वाधिक कोविड-19 लसी खरेदी करणारा जो आहे पहिला देश ठरलेला आहे.
आणि 800 दशलक्षाहून अधिक लोकसंख्येसाठी जे आहे ते 1.6 अब्ज लसी त्यांनी खरेदी केल्या होत्या. तर हे लक्षात होत्या. चला आपण पुढचा प्रश्न बघूयात. आपल्याला पुढचा प्रश्न विचारलेला आहे. त्याआधी विद्यार्थी मित्रांनो टेलिग्रामला गेल्यानंतर आपले MPSC Marathi व्याकरण, MPSC गणित आणि बुद्धिमत्ता, त्यानंतर MPSC राज्यशास्त्र म्हणजे इंडियन पॉलिटी आपले टेलिग्राम चॅनल आहेत. तर याला तुम्ही जॉईन नसेल केला तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक 10 विचारला होता, कोणती व्यक्ती साखर ग्रीड प्रिक्स या फॉर्म्युला 2 शर्यतीत जिंकणारा पहिला भारतीय ठरला? करुण चांडक, त्यानंतर नारायण कार्तिकेयन, त्यानंतर डिझायर विल्सन, त्यानंतर जेहान दारुवाला. कुठली जी व्यक्ती आहे तर त्याचं जे राईट आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो ते आहे जेहान दारुवाला. जो आहे तो साखर ग्रिड प्रिक्स फॉर्म्युला 2 या शर्यतीत जिंकणारा जो आहे तो पहिला भारतीय ठरला आणि ज्याने जो आहे तो इतिहास रचलेला आहे. तर सर्वांनी जे आहे विद्यार्थी मित्रांनो आपले 10 प्रश्न इथे झालेले आहेत. तर चला पटापट कमेंटमध्ये सांगा तुमचे 10 पैकी जे आहेत ते किती प्रश्न बरोबर आलेत आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला. त्यानंतर सर्वांनी पटापट कमेंटमध्ये सांगा की तुमचे 10 पैकी किती प्रश्न बरोबर आलेत आणि आपल्या मित्रांपर्यंत जे आहे ते आपल्या व्हिडिओची लिंक आहे ती शेअर करण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून त्यांनासुद्धा आपले जे आहे ते व्हिडिओला कंटिन्यू करता येईल, लेक्चरला कंटिन्यू करता येईल. वसीम पठाणने जेहान दारुवाला अगदी बरोबर उत्तर दिलं होतं. चला तर विद्यार्थी मित्रांनो आपण थांबूयात येथे. आपले 10 प्रश्न झालेले आहेत. आपण थोड्याच वेळात जे आहेत आपल्या पॉलिटी PYQच्या सेशनला भेटूयात. तोपर्यंत सर्वांनी स्टडी करत राहा विद्यार्थी मित्रांनो आणि आपण थांबूयात येथे आजच्या सेशनला.